Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, उद्या आहे कोजागिरी शरद पौर्णिमेची रात्र, ज्यालाच आपण चंद्राची रात्र म्हणतो. अश्विन शुद्ध 15, दिनांक 6 ऑक्टोबर 2025. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक 12 ते 12 वाजून 39 मिनटं म्हणजेच या 39 मिनिटात करायचा असतो. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकऱ्यांनी आपल्या घरीच करावा. आजच्या दिवशी केलेले दूध म्हणजेच अमृत याचा नैवेद्य देवाला दाखवायचा. आता पूजा विधी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवली आहे आणि तसं मी सांगते पण. तर मांडणी करायसाठी आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याची जोड पानावर श्रीयंत्र किंवा सुपारी ठेवू शकता. श्रीयंत्र नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता, पण त्या तांदळावर जे आपण पानावर तांदूळ ठेवले आहे त्यावर हळदी कुंकू व्हायला विसरू नका, जे मी विसरली आहे. दुसऱ्या जोडपानावर कुबेराचे प्रतीक म्हणून दुसरी सुपारी तुम्ही ठेवू शकता. तांदळाची राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या किंवा गडवा ठेवू शकता. त्यात आंब्याच्या डहाळका आपल्याला इंद्राचं प्रतीक म्हणून ठेवायचं आहे. चंद्राचं प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल आपल्याला तांदळानेच काढायचा आहे. अशी मांडणी आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत करून ठेवायची आहे. त्यानंतर ठीक रात्री 12 वाजता ते 12 वाजून 30 मिनिटात दुधाचे भांडे चंद्रकिरणात आपल्याला ठेवायचं आहे. असं ठेवायचं आहे की चंद्रकिरण त्या दुधात पडलं पाहिजे, जेणेकरून चंद्रदेवता चा शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. 12:30 वाजता पूजेच्या पाटासमोर पाण्याचे भरीव चौकोन मंडल करून त्यावर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळदी कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करावी. दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवा. त्यात एक तुळशीपत्र टाका व नैवेद्य दाखवा आणि प्रार्थना अशी म्हणायची आहे, मी स्क्रीनवरही दिली आहे आणि सांगतही आहे. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा, बाहेरच्यांना देऊ नये. जर पूजनासाठी सुपारींचा वापर केला असेल तर याच सुपाऱ्या जपून दरवर्षी पूजाव्या. या माझ्या पण या दरवर्षीचा आहे जी मी तिजोरीत ठेवते आणि दर कोजागिरीस व लक्ष्मीपूजनाच्या दिवशी याच सुपारींची पूजा करा. लक्ष्मीप्राप्तीच्या काही सेवा आहे जे आपल्याला 12 ते 12:39 पर्यंत करायचे आहे.
श्री स्वामी समर्थ मंत्राच्या 11 माळी आपल्याला जप करायचा आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ जप करायचा आहे. श्री विष्णू गायत्री मंत्र एक माळ जप करायचा आहे. श्री कुबेर मंत्र एक माळ जप करायचा आहे. 16 वेळा श्री सूक्त, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, गीतेचा 15वा अध्याय वाचायचा आहे. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मीप्राप्तीची सेवा आहे. तर या दिवशीची सेवा तुम्ही मिस करू नका. लक्ष्मी म्हणजे श्री, शोभा, लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारच्या लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणसं प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते घरात, अशी कल्पना आहे. मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात, सांगितलेल्या ज्या सेवा आहे त्या करतात, त्यांना सुख समाधान संपत्ती लाभते. कोण जागतो म्हणजेच कोण जागरती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी असे नाव पडले. याच पौर्णिमेचे रात्री राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा कोण नाही करत असे पाहत असतो. वारंवार तो को जागरती को जागरती असे विचारतो. यावरून हे नाव रूढ झाले.
अशाच माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.